काय सांगणार, कसा रूट असणार आहे आणि काय उद्देश असणार आहे?
Parbhani मध्ये ज्या ठिकाणी जी परिस्थिती निर्माण केली गेली म्हणजे त्या ठिकाणी ज्या दलित संघटना आहेत त्यांच्या वस्तीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन केलं गेलं.
इथे बघा.
त्या ठिकाणी दलित वस्त्यामध्ये निळे झेंडे असलेल्या रिक्षा वगैरे त्या ठिकाणी फोडून टाकण्यात आला, घराघरातनं लोकांना उचलून नेण्यात आलं आणि त्याच्यामध्ये पोलिसांनी त्यांना याच्यामध्ये पोलीस चौकीमध्ये असताना आणि कस्टडीमध्ये असताना त्या ठिकाणी बेदम मारहाण केली आणि ते Somnath Suryavanshi यांचा ज्युडिशियल याच्यामध्येच मृत्यू झाला. आणि त्याच्यामध्ये आमचं असं म्हणणं आहे की त्याची चौकशी झाली पाहिजे. ते जे मारहाण ज्या पोलिसांनी वगैरे केलेली आहे त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या Somnath Suryavanshi आणि नंतर त्या सबंध चळवळीचं काम करणारे वाकोडे जे आहेत ज्येष्ठ नेते तिथले, त्यांचाही हृदयविकार होऊन मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूची जबाबदारी सरकारची आहे, त्या ठिकाणच्या पोलिसांची आहे. त्या ठिकाणी सत्यशोधन कमिटी त्या ठिकाणी जाऊन आली. संध्या गोखले होता, इथे पटेकर होते, अनेक लोक जाऊन आले त्याच्यामध्ये आणि त्याची परिस्थिती त्यांनी त्या ठिकाणी आपल्यासमोर आणलेली आहे. आणि त्यामुळे तिथले जे वस्त्यातली लोकं होती आपल्याला न्याय मिळावा म्हणून Parbhani मध्ये ते 30-30 दिवस त्या ठिकाणी धरणं धरून होती, पण त्यांना न्याय मिळाला नाही आणि त्यामुळे ते शासनाकडे येत आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही सामील होतोय, कारण तो ही जी मागणी आहे ती अत्यंत न्याय आहे. महाराष्ट्रामध्ये या घटना घडतायत त्या ठिकाणी आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या घटना होता कामा नये. आणि हे सरकार आहे, या सरकारची जबाबदारी आहे की त्यांना न्याय देण्याची आणि त्याच्यासाठी आम्ही या मोर्चामध्ये सामील होतो.
एकूण किती संघटना तुमच्यासोबत आहेत त्याविषयी कसं?
आमच्या ज्या संघटना आहेत त्या डाव्या आणि आंबेडकरवादी ज्या आहेत त्याच्यामध्ये डावे पक्ष आहेत, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, माले, लाल निशाण पक्ष या ठिकाणी आहेत.
दलित पॅन्थर संघर्ष समिती, नारी अत्याचार,
त्याचबरोबर स्त्री अत्याचार विरोधी कृती समिती आहे, भारतीय महिला फेडरेशन आहे, धर्मादी महिला संघटन आहे, अखिल भारतीय दलित अत्याचार विरोधी आंदोलन आहे, जातीयंत परिषद आहे,
संविधान संवर्धन समिती आहे, दलित पॅन्थर संघर्ष समिती आहे.
त्या ठिकाणी दलित पॅन्थर सुवर्ण महोत्सव समिती आहे, All India Student Federation, AISF, SFI, AIYF, त्याच्यानंतर बाकी ज्या युवक संघटना आहे, DYFI, या सगळ्या संघटना व्यापक आहेत. भीम आर्मीचे लोकंसुद्धा या ठिकाणी होते, ते सुद्धा याच्यामध्ये येऊन असे अनेक लोक, अनेक संघटना समविचारी डाव्या आणि सर्व संघटना याच्यामध्ये आहेत आणि विचारवंत सुद्धा आहेत, लेखक आहेत.
लेखक, साहित्यिक उर्मिला पवार वगैरे या सगळ्या याच्यासोबत आहे.
सुबोधजी, त्या दिवशीचा रूट कसा असेल, किती लोक असेल आणि कशी व्यवस्था आहे त्याबद्दल सांगा.
बोला. नाही, रूट आता नाशिकवरून जे पुढे आल्यानंतरच आम्हाला, कारण ते शहापूरला जेव्हा येतील तेव्हा मुंबईतला रूट कळेल. आता प्रश्न असा आहे की आता जसं मगाशी मुद्दा निघाला की पोलीस त्यांना येऊ देतो की नाही, त्याच्यावर पुढच्या गोष्टी सगळ्या अवलंबून आहे. पण ते मुख्यतः घाटकोपर रामबाई कॉलनीकडे येतील आणि एखादा घाटकोपर रामबाई कॉलनीमध्ये सभा होण्याची शक्यता आहे, ती आहे अशी शक्यता आहे.
स्टे आहे तिथे, स्टे आहे.
अजून त्याच्याविषयी कन्फर्म हे नाही आहे, पण तो प्रयत्न चाललेला आहे आणि नंतर मग मुंबईमध्ये होतील असा आम्ही त्यांच्याशी संपर्कात आहोत.
मुंबई जवळ आल्यानंतर इथला रूट आम्ही निश्चित करू, पण त्या ठिकाणी आम्ही काही ठिकाणी वस्त्यामध्ये हॉल्ट
या सगळ्या
त्यातली मुख्य म्हणजे आम्हाला मीडियाला सांगायचं आहे की या प्रकरणामध्ये जे पोलीस जबाबदार आहेत, विशेषतः सोमनाथ सूर्यवंशीला मारहाणीमध्ये, तर त्यांना त्वरित निलंबित केलं गेलं पाहिजे, कारण त्यांना अद्याप निलंबित केलं नाही, काही कारवाई केली नाही, तर ते होण्याची आज गरज आहे.
सुद्धा घेतलेले आहे.
त्याशिवाय निपक्षपाती चौकशी होणार नाही असं आमचं मत आहे.
पार्श्वभूमीवरती मुंबईकरांना काय आवाहन करताय?
मुंबईकरांना आमचं आव्हान आहे की हा नुसता त्या ठिकाणी झालेल्या अट्रॉसिटीजचा किंवा अत्याचाराचा प्रश्न नाही, हा कायदा आणि सुव्यवस्था आणि समाजामध्ये एकता राहावी हा प्रश्न आहे. या ठिकाणी मनुवादी व्यवस्था निर्माण करून जाती जातीमध्ये झगडे लावण्याचा प्रयत्न हे सरकार करतंय, कारण हे सरकार मनुवादी व्यवस्थेचं आहे, कॉर्पोरेट सेक्टरचं आहे. त्यामुळे वाढती बेरोजगारी जी आहे त्या ठिकाणी तरुणांचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, बेकारी आहे, मराठी शाळा त्या ठिकाणी बंद पडत आहेत, GST लावले गेलेलं आहे.
लक्ष.
या सगळ्या प्रश्नामुळे लोक नाराज आहेत आणि त्याचा विस्फोट होऊ नये म्हणून ही सरकार राज्यावर राहण्यासाठी या प्रवृत्तींना प्रोटेक्शन देते आणि प्रोत्साहन देते, असा आमचा जाहीर आरोप आहे.